नमस्कार मित्रांनो, आज 24 ऑगस्ट रविवार. दरवेळेला ट्रेकिंगला मी नेहमीच कुठेतरी जात असतो, परंतु आजचं ट्रेकिंग मित्रांनो जरा थोडंसं आगळं वेगळं आहे. वास्तविक पाहता त्याला कारणही तितकंच आहे, कारण आजचं जे ट्रेकिंग आहे ते शरदभाऊ लाड युवा मंच आणि क्रांती अग्रणी JD बापू लाड सहकारी साखर कारखान्याचे जे चेअरमन आहेत शरदभाऊ लाड यांच्या माध्यमातून pavankhind ऐतिहासिक ह्या ठिकाणी राबवलेले मित्रांनो. आणि या मोहिमेमध्ये पाठीमागे बघू शकताय आदरणीय शरदभाऊ सुद्धा आपल्याबरोबर ट्रेकिंग करतायत. पुढं सुद्धा तुम्ही पाठीमागे बघू शकताय, पाठीमागे सुद्धा तितकाच माहोल आहे. जवळपास 125 ते 130 ट्रॅकर्स म्हणता येत नाही, shivbhakt म्हणता येतील त्यांना, तर असे shivbhakt आपल्यासोबत आज ट्रेकिंग करतायत मित्रांनो या ठिकाणी. आणि ही मोहीम जी आहे तर ही मोहीम का राबवलेली आहे यात शरदभाऊंचं एक म्हणणं असं की आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास समजला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांनी कोणकोणत्या पद्धतीनं या ठिकाणी आपलं स्वराज्य मिळवलं तर ते आपल्या सगळ्या शिवभक्तांना समजलं पाहिजे. आणि ज्या पावन भूमीतून ज्या आता मी जायला लागलो या जागेवरून पन्हाळागड ते साधारणतः pavankhind हा मार्ग आहे, ज्या काळामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांना पन्हाळागडावरती आदिलशहाचा जो सेनापती आहे तर त्या सेनापतीनं त्यांनाच जवळपास 5 महिने अडवून ठेवलं होतं मित्रांनो. म्हणजे त्या पन्हाळगडावरती 5 महिने वेढा त्यांनी मारला होता. आणि 1660 रोजी छत्रपती शिवाजी महाराजांनी निर्णय घेतला की 5 महिने अडकल्यानंतर आपल्याला इथून सुटका करून घेतली पाहिजे. आणि ही सुटका करून घेण्यासाठी त्यांनी एक मोहीम आखली की आपल्याला इथून बाहेर पडलं पाहिजे. तर आता माझ्यासोबत सर्व ट्रॅकर्स आहेत, सर्व आमचे मित्र आहेत. तर मी आमचे जे क्रांती कारखान्याचे चेअरमन आहेत शरद भाऊ लाड, मी यांना विचारतो की तुम्ही काय त्या ठिकाणी काय एम घेतलं आणि आज एवढ्या तरुण युवकांना शिवभक्तांना या ठिकाणी तुम्ही त्यांना pavankhind काय आहे किंवा त्यांना दाखवण्याचा तुम्ही मार्ग स्वीकारला. तर भाऊ तुम्ही मला सांगा की पावनखिंडला आपण आज निघालेलो आहे, तर तुमच्या मनामध्ये काय ध्येय होतं, म्हणजे काय कोणत्या कारणामुळे तुम्ही यांना हे आजची मोहीम राखली?
हा मार्ग शिवरायांचे खंदे मावळे बहिर्जी नायकांनी शोधला होता. या मार्गातून मावळे सतत जात होते आणि त्यानिमित्तानं स्वराज्याचं स्मरण व्हावं, त्यांनी ज्या अडचणीतून स्वराज्य मिळवलं त्या अडचणीची जाणीव व्हावी आणि तरुण पिढीला त्याची माहिती मिळावी, हा एक मेन उद्देश त्यामागे होता. आणि या पदभ्रमंती मोहिमेला अत्यंत चांगला आणि मोठा प्रतिसाद युवक पिढीनं दिला. युवकच नाही तर सगळ्या थरातील व्यक्ती या पदभ्रमंती मोहिमेत सहभागी झाल्या. मनापासून त्यांचं स्वागत करतो. अशीच पदभ्रमंती मोहीम आम्ही वरचेवर प्रत्येक वर्षी आयोजित करणार आहोत. निश्चितपणानं त्या मोहिमेच्या वतीनं निमित्तानं शिवराजांच्या पराक्रमाचं, स्वराज्याचं, मावळ्यांच्या पराक्रमाचं स्मरण आपल्याला करता येईल. आणि हे स्वराज्य, हे स्वातंत्र्य मिळवलंय ते खूप कष्टाने मिळवलंय, त्यामुळे ते स्वातंत्र्य टिकवायची जबाबदारी आपली आहे. ही जबाबदारी देखील युवक पिढीच्या खांद्यावर नक्की येईल असा एक विश्वास त्या पदभ्रमंती मोहिमेच्या निमित्तानं मी व्यक्त करतो. आणि खऱ्या अर्थानं हा जो रस्ता आहे, हा रस्त्यावर जात असताना पावलोपावली महाराजांची आणि मावळ्यांची आठवण येते, असं प्रामाणिकपणाने नमूद करतो.
नक्कीच नक्कीच, बरोबर आहे. भाऊने एकदम सुंदर अशी माहिती दिली की नवयुवकांना छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास समजावा आणि पावलोपावली त्यांची आठवण यावी. फक्त शिवजयंती साजरी केली असं होता कामा नये. तर मित्रांनो, हे घनदाट जंगल आहे, पूर्ण घनदाट जंगल आहे. त्यामध्ये अनेक प्राण्यांचा वावर असतो असं इथल्या स्थानिक लोकांचं म्हणणं आहे मित्रांनो. अनेक प्राण्यांचा वावर असतो या ठिकाणी, पूर्ण घनदाट जंगल आहे. आणि या अशा घनदाट जंगलामध्ये त्या काळामध्ये रात्रीचा प्रवास छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या मावळ्यांना घेऊन केला होता मित्रांनो. आपण बघू शकतोय स्वराज्य असं निर्माण झालेलं नाही मित्रांनो. स्वराज्यासाठी अनेक लोकांनी प्राणाची आहुती दिलेली आहे, अनेक लोकांनी संकट झेललेले आहेत, तेव्हा आपल्याला हे कुठेतरी मराठा साम्राज्य मिळालेलं आहे मित्रांनो. आज आमच्या सोबत भाव आहेत. भाव, तुम्हाला काय वाटतंय, काय वाटतंय म्हणजे जंगल बघितलं तर त्या काळामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी काय संघर्ष केला असावा?
खऱ्या अर्थानं एवढ्या संघर्षातून मिळालेलं स्वराज्य आहे, एवढं सहजासहजी मिळालेलं नाही आहे.
बरोबर आहे.
आजकालच्या तरुण पिढीला त्याचं भान आणि त्याची जबाबदारीची जाणीव निश्चितपणानं करून देईल.
हां, बरोबर आहे, बरोबर आहे. तर या जंगलामध्ये येताना प्रत्येक तुम्हाला काय वाटतं या इतिहास जे आता आपण जे छत्रपती शिवाजी महाराजांच्या या ठिकाणी पावलं खूण आहे, अजून सुद्धा पाऊल खूण आहेत, लक्षात ठेवा.
हो,
तर या पाऊल खुणामधून सुद्धा आपण आज जातोय, म्हणजे त्यांच्या पदस्पर्शानं सुद्धा ही पावन झालेली भूमी आहे.
खरं आहे,
खरं म्हटलं तर पावन झालेली भूमी आहे. आणि अशा या पावन भूमीमधून सुद्धा आपण आज प्रवास करतोय, म्हणजे आपण भाग्यवान आहे भाऊ असं म्हणतोय.
भाग्यवान आहे.
नक्की भाग्यवान आहे आपण या ठिकाणी.
आणि तुम्हा सगळ्यांच्यामुळे आम्हाला देखील ट्रेकिंगचं, पदभ्रमंतीचं संधी आम्हाला मिळाली.
<laughs> नाही, सगळे ट्रेकिंग हा एक दुसरा भाग आहे, परंतु यातला पहिला महत्त्व भाग मित्रांनो घ्यायचं म्हटलं तर पहिला असा भाग आहे की ह्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांनी काय संघर्ष केला तर हे दाखवण्याचा खरा ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी प्रयत्न करतो मित्रांनो, लक्षात ठेवा.
नाहीतर
तर हे असं ह्या पद्धतीनं प्रत्येक फॅमिलीनं आलं पाहिजे वाटतंय मित्रांनो.
आलं पाहिजे प्रत्येकानं आयुष्यात एखादी तरी अशी पदभ्रमंती केलीच पाहिजे.
केली पाहिजे, तरच आपल्याला खरा इतिहास समजू शकतोय.
हो, खरा इतिहास समजू शकतो.
छत्रपती शिवाजी महाराजांनी काय संघर्ष केला तर या गोष्टीमध्ये आपल्या पाठीमागे बघू शकता किती पाण्याचा झरा या ठिकाणी बघतोय. पाठीमागे आपण असं पूर्ण घनदाट जंगल आहे मित्रांनो, पूर्ण घनदाट. तर अशा घनदाट जंगलमधून सुद्धा आपण असा प्रवास चालू केलेला आहे.